कृषी वीज पुरवठा रात्रीऐवजी दिवसा करा, पश्चिम भुदरगड परिसरातील शेतकऱ्यांची आर्त हाक. रात्री अपरात्री शेत शिवारात गवारेडा तसेच जंगली प्राण्यांचा वावर असतो. त्यांचा अंधारात कधी हल्ला होईल सांगता येत नाही. पायात सर्प वा इतर सरपटणाऱ्या प्राण्यांची सळसळ यामुळे शेतकऱ्यांना शिवारात जाणे भीतीदायक आणि जीवघेणे ठरत आहे. आणि अशा वेळी वीज मंडळाने शेतीसाठी फक्त रात्रपाळीचे वेळापत्रक केले असल्याने शेतकऱ्यांना शेतात रात्रीचे जावे लागत आहे. त्यामुळे आज या पश्चिम भुदरगड परिसरातील शेतकऱ्यांनी वीज महामंडळाकडे दिवसा वीज पुरवठा करण्याची आर्त हाक दिली आहे. याबाबत निवेदन त्यांनी कडगाव महावितरण कार्यालयात कनिष्ठ अभियंता विवेक मोरे यांना शेतकरी प्रतिनिधीद्वारे देण्यात आले. निवेदनात असे म्हटले आहे की सध्या आपल्या पश्चिम भुदरगड भागात रोप लावणीचे काम सुरू झाले आहे. गावपाट मोडकळीस निघाल्याने सध्या मोटर पंपावर भात शेती अवलंबून आहे. रोप लागण हा सामूहिक महिला भगिनीसह कुटुंबियांना शेजारी यासह पैरा करावा लागतो. हे काम रात्रीचे करणे गैरसोयीचे आहे. त्यातच वीज महामंडळाचे कृषी विजेचे वेळापत्रक रात्री 9:30 ते पहाटे 5:30 असे आहे. या वेळेत रात्रीचे सर्प, गवा इत्यादी वनचर प्राण्यांपासून शेतकऱ्यांना धोका आहे. रात्रपाळीचे वेळापत्रक हे सध्याचे चुकीचे व शेतकऱ्यांच्या दृष्टीने गैरसोयीचे असून ते पहाटे 3 ते सकाळी 11पर्यंत करावे अशी मागणी करण्यात आली. कडगावचे अजितराव देसाई, भाजपा किसान मोर्चा उपाध्यक्ष बाजीराव देसाई, सामाजिक कार्यकर्ते शशिकांत पाटील, सदाशिव देसाई, वासनूलचे अशोक पाटील यासह शेतकरी व प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चौकट मृत्यूनंतर शासनाने शेतकरी यांना लाखात मदत करण्यापेक्षा माता भगिनींचा विचार करून दिवसा वीज पुरवठा रोप लागणीसाठी ताबडतोब करावा. गव्यांचा हैदोस तसेच सर्पदंश यामुळे शेतकरी भीतीच्या छायेत आहेत, तरी शेती पंपांना दिवसा वीज पुरवठा झाला पाहिजे असे मत सामाजिक कार्यकर्ते शशिकांत पाटील यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर यावर लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते अजितराव देसाई व शशिकांत पाटील यांनी दिला.
आज 1 जुलै 2024 रोजी कडगाव MSEB कार्यालयात मोरे साहेबांना आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले की पावसाचा जो लपंडाव चालला आहे त्यामुळे रोपांचा खोळंबा झाला आहे, त्यामुळं दिवसा लाईट एक 15 दिवस शेतकऱ्याला मिळावी यासाठी सर्वांच्या वतीनं मोरे साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.